निसर्गाच्या अथांग दर्यात केवळ लाटांचाच थरार नसतो, तर तिथे भावनांचा देखील एक ओलावा असतो. एका मृत पावलेल्या छोट्या डॉल्फिन माशाला वाचवण्यासाठी त्याच्या सहकाऱ्याने केलेली धडपड आणि एका मोठ्या डॉल्फिननं त्याला आपल्या पाठीवर घेत दिलेला अखेरचा आधार पाहून पर्यटकांचे डोळे पाणावले. तळाशील येथील समुद्रात मंगळवारी एक छोटा डॉल्फिन मृतावस्थेत तरंगताना आढळला. सहजासहजी अशा वेळी कळपातील इतर मासे पुढे निघून जातात, मात्र इथे वेगळं चित्र पाहायला मिळालं. त्यांच्यातील एका छोट्या सोबत्याचा मृत्यू झाला होता, मात्र इतर डॉल्फिन माशांनी त्याला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले होते. त्या मृत पिल्लाला पाण्यात उलटसुलट करून त्याला पुन्हा शुद्धीवर आणण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न सुरू होता. जेव्हा सर्व प्रयत्न करून थकले, तेव्हा एका मोठ्या डॉल्फिनने मृत पिल्लाला आपल्या पाठीवर घेतलं आणि तो त्याला लाटामधून पुढे नेऊ लागला. हे दृश्य एखाद्या मानवी अंत्ययात्रेसारखंच भावूक करणारं ठरलं. तळाशील ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष संजय केळुसकर यांच्या होडीतून प्रवास करणाऱ्या पर्यटकांनी हा दुर्मिळ आणि हृदयस्पर्शी प्रसंग आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद केला. प्राण्यांना देखील भावना असतात आणि तेही आपल्या आप्तांच्या मृत्यूने व्याकुळ होतात, हे या घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध झालं. डॉल्फिनची ही धडपड पाहून होडीतील पर्यटक देखील काही काळ स्तब्ध झाले, त्यांना अश्रू अनावर झाले. निसर्गातील हे नातं आणि प्रेम पाहून प्रत्येकजण गहिवरून गेला. माणसाला देखील हेलावून सोडणारी ही घटना आहे. डॉल्फिनमधील ही संवेदनशीलता आपण प्रथम इतक्या जवळून पाहिलं, असं प्रत्यक्षदर्शी लोकांनी सांगितलं. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.